तर नमस्कार मित्रांनो, मी संस्कारला स्वागत करतो तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आफ्टर अ लॉंग टाईम 2 आठवड्यानंतर आपण परत आपल्या व्लॉगिंग सेटअपवरती आलेलो आहोत. कारण की विशेष असा होता, मी गेलेलो कोल्हापूरला, कारण की जरा कॉलेजला गेलेलो, जाऊन काय फायदा नव्हता, बट गेलेलो का प्रॅक्टिकल होता असं बोललेले सर की लास्ट वीकमध्ये प्रॅक्टिकल होईल, बट ते काय अनफॉर्च्युनेटली झालं नाही आणि ते कालच झालं. आणि कालच झाल्यानंतर मी लगेच प्रॅक्टिकलवरून निघालो आहे आणि आत्ता मी घरी आहे. आणि आत्ताचा ब्लॉग पण मी घरात येऊनच शूट करतो, तिकडे ब्लॉग शूट नाही केला कारण की विषय असा होता की तिकडे कॅमेरा पण नव्हता नेला मी, आणि लिखाण होतं, असाइनमेंट वगैरे पण राहिलेले इनकम्प्लीट होते, ते पण पूर्ण करायचे होते. आणि सबमिशन बाय the way उद्या आहे आमचं. सो ते आता मी मित्राकडे जाऊन आलो आहे. आणि आपल्या गावाच्या देवीच्या उत्सवाला मी नव्हतो इथे, कारण की विषयच तर असा झाला की प्रॅक्टिकलमुळे मला तिकडे कोल्हापूरात जायला लागलेलं. सो आज हेदवीच्या देवीचा उत्सव आहे, सो बघूयात जमलं तर आपण तो अटेंड करू, अटेंड करू म्हणजे करूच अटेंड. सर तुम्हाला पण मी दाखवेन. त्याच्या आधी आपण जे मासे केले हे कॅबेज फ्लॉवर बघा किती झाले याच्यात, हे बघा ह्यात एक कमळ आहे. बाय the way ते जे कमळ आहे ना ते रात्रीचं फुलतं, आणि ह्याच्यात आहेत ते डम्बो इयर, जस्ट तुम्हाला दाखवतो. बट तिकडे विषय काय झाला की ह्याच्यात काल साप गेलेला, त्यातले जरासे भरपूर मासे असे कमी झाल्यासारखे वाटतात. ह्याच्यातले आज बघू, ह्या द्रोणीतले ह्या फ्रीजमध्ये आहेतच, त्या फ्रीजमध्ये आपण रेड टाकलेले ते आहेत, म्हणजे अगदीच नाही असं नाही, पण झालेत ब्रीड. सो बाईकला कोल्ड स्टार्ट करूया आणि जरा एक मस्त एक राऊंड मारून येऊया. आणि बाय the तो बाईकच्या रॉकरचा विषय होता, सो त्यांना पण फोन लावायचा आहे मला की ते आलेत काय रॉकर ते, आणि ते इंजिन ऑइलचं पण विचारायचं, कारण की इंजिन ऑइलच्या गाडीची एकसारखी लेवल कमी होते. सो ते पण विषय एकदम सॉल्व्ह करून घ्यायचा गाडीचा. बाईकला करूया कोल्ड स्टार्ट आणि आपण निघूया आता.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보게 돼. 참 많이 변했다 내가. 세상에서 제일 행복한 순간 널 만나고 매일 겪게 돼. 매일 난 감사하죠. 그대가 곁에 있어서 언제나 오늘 같길 기도해요. 그대와 함께라는 건 영원한 축복 같아서 오늘도 널 바라보며 웃는다.
तर मित्रांनो, फायनली लोकेशनवरती आलेलो आहे. लोकेशन हे आपल्या पाठी आहे. समोर बाईक उभी आहे. लुक एकदम क्लासी येतोय बाईकचा. बाय the way, समोरून व्ह्यू जो आपण रोजच बघतो आणि रोजच तुम्हाला दाखवतो. एक विचार करूयात आपण पॉईंट व्ह्यू चेंज करायचा. सो हा बघा, आणि तिकडे ना समुद्रात शिप चाललं आहे, 2-3 शिप चाललेत, कारण की इथे JSW steel आहे, ते समोर दिसतात ना चिमण्या, कॅमेऱ्यात दिसत नाही आहेत. एक मिनटं झूम करून दाखवतो तुम्हाला. त्या बघा, त्या ज्या 2 चिमण्या दिसतात ना, ती JSW आहे. तर ती कंपनी जी आहे ना, ती वीज निर्मिती तयार करायची कंपनी आहे. सो तिथे इंडोनेशियामधून कोल येतो. सो त्या शिप असतात ना, त्या सगळ्या तिकडे त्याच लाईनला असतात आणि त्याच्याच बाजूला परत चौगुले पोर्ट आहे, ते त्या शिपचा मेंटेनन्स होतो. सो असा सगळा विषय आहे. हा व्ह्यू आहे भारीसा. सनसेटच्या टायमात अजून भारी असतो. बट एक राऊंड मारायला आलो बाईकचा, <clears throat> बाकी काय नाही. सो निघूया आपण आता इथून. आणि मित्रांनो, अजून एक विषय असा की गाडीची फोर्थ सर्व्हिसिंग केली आहे ना, तेव्हा आता मला सांगितलं की चेन पॉकेट गेले, बट मी ते एवढ्यात काय बदलणार नाही. सो त्याच्यामुळे त्यांनी चेन आहे ना, ते किती टाईट ठेवले बघा. आता जरासा प्ले तरी आला तिला, बट अजून प्ले जरासा पाहिजे. चेनला ल्यूब करायला पाहिजे. चेनवरती ल्यूब काय ल्यूबच नाही. घरात गेल्यावरती आता ते काम करू जरा, गाडी हातात घेऊ आणि ल्यूब मारू गाडीवरती पहिलं. सो जाऊया आता घरी, ल्यूब मारूया. आणि गाडीचे टायर पण बहुतेक असा झिजत आला आहे. हा बघा, नक्षी आता काय एवढी राहिलेली नाही त्याच्यावरती. सो नेक्स्ट इयरला टायर चेंज करायला लागेल. आणि आपण बाईकवरती एक रिव्ह्यू करू, म्हणजे फोर्थ सर्व्हिसिंग, चारही सर्व्हिसिंग झालेल्या आहेत गाडीच्या, त्याच्यामुळे आपल्याला समजेल की तुम्हाला पण समजेल की गाडी कशी आहे, किती गाडीला आतापर्यंत खर्च केला आहे, सर्व्हिसिंगसाठी किती खर्च केला, सर्व्हिसिंग सोडून किती खर्च केला, ते सगळं सांगू. सो तो व्हिडिओ बघण्यासाठी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सो आता निघूया आपण घरी जायला. तर मित्रांनो, घरात पोचलो आहे आणि बाय the way चेनमधून आवाज येतो, सो तो आपल्याला काढायचा आहे. चेन फुल ड्राय झालेली आहे.
बघू शकता घाण कशी त्याच्या चैनीला, बट क्लीन करायला आता आपल्याकडे काय क्लिअर वगैरे काहीच नाही. सो तात्पुरतं तरी ल्यूब मारून आपण तिला ठेवूया आणि नंतर कधी आता शोरूमला परत माझ्यामध्ये जायलाच लागेल मला ह्या नेक्स्ट मंथमध्ये कदाचित. सो तेव्हा मी ते क्लीन करून घेईन सगळं त्याकडून आणि चैन जराशी सैल करू आपण वरती दादाच्या इथे जाऊन. सो तो पहिले लूप भरवू. तर मित्रांनो आता वरती आलो आहे, चेन पण लूज करायचं आहे
हँडल केलंच नाही जरा तू.
नाही हँडल पंक्चर बदलायची ते सोडून काय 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 काय.
आणि एक मोठा फॉल्ट भेटला आहे तो म्हणजे ए दाखव काय, दाखव तरी काय होतं, काढलीच चूक,
दाखवलं नाही हो, एवढं होतं.
एवढंच होतं आहे मित्रांनो.
तेच ना, तेच ना, ते आता दुसरं उड
हे कुठं असेल नक्की
मग ते
तेच ना.
काय, नक्की काय मित्रांनो?
एवढूशाने पंक्चर कसा होईल रे?
होय,
हो एवढंच आहे कसं काय होईल
दाखव दाखव, पाणी दे, पाणी दे, पाणी दे.
काय हवा जाते नाही काही.
हे, नक्की तेच आहे काय?
मार हवा
कारण की चूक होती रे, वरती टाप होती त्याला.
तीच काढलं नाही.
तर चेकिंग चालू आहे.
नाही नाही, इथे नाही. मग कुठलं पाणी मारतोयस?
दुसरं आहे माझा.
हे नाही, हे नाही,
हे नाही रे, दुसरं पाणी मार.
हे रे मार. हा नाही वाटतं.
हा नाही माझा, हा
हा
अरे मी सांगतो ना, एवढूशाने
नाही, हा नाही.
हा नाही, हा नाही.
पंक्चर कसा होईल रे राजा? काय कसं बोलू तुम्हाला मी
दुसरा आहे, दुसरा
म्हणजे अजून तुमचं नाही काय?
सांग.
दुसरा आम्ही बघितला.
मला वाटलं आपल्याला मला
बघितलं, हवा जाते बारीक बारीक.
अरे तो जो आहे तो त्याच्या टायरच्या गाडी एवढा पण नाही,
एवढं
होय बारीक जा हवा ते बघितले आम्ही, मारून बघितला मी
आणि हवा जाते बारीक बारीक. बघितलं मी,
दुसरा असेल.
स्प्रे.
हवा गेली सर, हवा भरा मग परत अजून.
नाही हवा आहे गाडीत,
हवा चेक केलं त्यांनी, हवा बरोबर
दिसतं रे लगेच, मी बघ काढलं ते वरती.
मग गाडी काय काय खोलून झाला आतापर्यंत?
कॅमेरा थोडा
यालाच टाइम रे.
हा गाडीचा हेड खोललेला
नाही.
हो वरचं हे खोललेलं, हेड खोललेलं ना त्यांनी, मग हे खोलून रॉकर सेट करून परत त्यांनी आवाज काढला ना तो, आणि परत आवाज यायला लागला.
कधी बोललं?
त्यांनी सांगितलं ना, आता बोललाय तो ब्लॉक पिस्टनच्या रिंग.
ते सारखं वाट घ्या.
गाडी गाडी कॅमेरा थांबव.
माझी पॅन्ट भिजवतोयस,
ती भिजू दे,
चुकेसारखं आहे रे.
चूकच आहे बारीक.
तर तुम्ही लगेच मार्किंग करून ठेवायचं ना त्याला हे घेऊन.
काय?
गाडी हलवली तिथून उगाच.
हे काय लगेच लगेच मार्क करायचं.
तूच बोला साथ घे जायला. होय
हा उगाच हलवली असं म्हणतो, माझं म्हणणं आहे.
पुढे पुढे गाडी जरा एवढी पण नको रे.
कुठं?
ए श्रेयस,
आडवी कर.
हो इथेच होता रे. हो इथेच घुसलं होता. हो इथेच घुसलेलं, पण
कुठं हवा आहे ते
ते मी
इथे घुसलेलं.
दाखव बरं हवा आहे.
काढलं
लगेच बुडबुडा आला असता.
मग तेच बारीक बारीक येत होता संसार रे.
हो येत होता बारीक बारीक.
आता बारीक पण नाही ना, पण
हो जरा पण येत नाही आता.
पूर्ण टायर चेक केलास?
नाही, आडवी कर गाडी.
तुम्ही कॅमेरा कुठं धरतोयस बघ.
शेक कर दिला.
तुझी कॅमेऱ्याचं लक्षात पण नाही माझ्या.
गेलाय.
फिरो फिरो.
फिरो फिरो, एवढा वेळ नाही लागत राज.
नाही बारीक आहे एकदम लीक.
एकदम बारीक आहे ना,
हा अच्छा.
ह्याला पण काढून टाकू कशाला, बारीक असेल तर घुसला आतमध्ये अजून मोहा व्हायचा, रस्त्यात राहायला लागेल.
हो, 4 पंक्चर निघाले असते ना
होय.
एवढ्या पाण्यामध्ये.
पाण्याची कमतरता नाही
हाय काय
दिसत तर नाही.
आता फेस बघायचं गाडी फिरून.
तर पायावरती काय मारत माझ्या तू?
अरे मी तिकडे सारखं अजून गाडी
त्या सरक ते तिरकी तिरकी, त्याला मी काय करू?
मधी राज मधीच आहे तो.
ये तिकडे सारखं गाडी आले.
हे तिला तिकडं उचल उचल,
मी काय करणार, हातात काय काय माझ्या एक गेला गेला गेला.
उचल ना तू तिकडे ना.
काय काय करू काय?
आज तू
यायला बंद करा. तर मित्रांनो आम्ही हे भिजून जाऊन आलोय आणि चिकन आहे ना ते मॅरिनेट करत ठेवलेलं आहे ह्याच्यात, हे बघा. सो आणि आता विषय असा झाला आहे की हे अजून दादा वगैरे पाठवून देतात, तोपर्यंत मला जरा काम आहे ते मी करून घेतो. वाड्यात वगैरे जायचं, जरा दूध वगैरे सगळं काढायचं आहे ते करून घेतो. वाजलेत 7:15. सो ती कामं सगळी करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट अंघोळ वगैरे करून मग आपण चुलीचेच भेटू, कारण की मला दाखवायला जमणार नाही, कारण की दूध काढायला जायचं वाटत, ते सगळी कामं करून जमलं तर आपण तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो माझी सगळी कामं केलेत आणि तोपर्यंत हे सगळे तर लावा सेटअप तयार केला आहे यांनी.
सांग आम्ही गेले, आम्ही मी माड्याचं सांग, हे पण सांग तिथं.
काय सांगितलं की यायला
माझे कष्ट अंगाल बिंगाल सांगा लावून घेतलेलं
सांग मी दूध काढत होतो.
सांग सगळा सेटअप त्यांनी नाही, ह्या चौघांनी उभा केलाय.
आहे.
ते ग्रीन शर्टवाले नव्हते, ते आत्ता आले ते बस.
हा,
हे बरोबर आहे.
आणि हे इथं चिकन, हे इथं चिकन आहे.
ए इथं लावून जायचे, तापलं चांगलं.
सो आता सुरुवात करूया मस्त की, आणि
इथे लाव राज.
ए ह्यालाच तेल लावलं, ह्यालाच तेल, हा लावूया, तेल हा लावूया.
एका बाजूने आपण हाणायला सुरुवात करूया. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू, जर का आपल्या चॅनल असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून राहायला विसरू नका.
Good night.
Good night,
good
उद्या बघा
sweet dream.
नाही, उद्या नाही.
पुढच्या वेळेला स्पॉन्सरशिप ह्याच्याकडनं घेऊया कौल चिकनला.
खरी गोष्ट आहे. मी हे बघत होतो रे, एक पत्र्याचा तुकडा हा मला इकडे उतार वाटतोय जाम.
तू घे, तिथे आहे बघ, तिथे भेटेल बघ.
जास्त होतं इकडे पण.
तो तिकडे आहे, तो पत्रा फोड. शेष लाकडं लागतील ना नंतर
चांगलं नाही तोडलाच रे.
दोन टाकू ना, दोन टाकू ना, एका कोपऱ्यात दोन टाकू आपण.
सगळे चिकन 7 किलो चिकन आहे.
हा तो हा बस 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 ना बस बस.
किती उरेल, किती कोण खाईल काय आयडिया नाही.
हा तो एक घेतो एक.
खायला या
उचल उचल
खायला ना काय होय
सगळ्यांनी खायला.
उचल उचल, ती काटे उचल.
संपल बाबा, खायला यायला काय होय, यायला संपल, आपल्याला पुरणार नाही ते आले तर.
बाजू जरा, बाजू ए बाजू जरा.
ते आधी बोलायचीच नाही कोणाला.
आणि इथं जुगाड करतायत.
पहिला मान आपला.
राहिलं
ए काढायला काय आणलंयस?
बस ना.
तू खा ना.
तर मित्रांनो खायला सुरुवात झालेली आहे, सगळी मंडळी पण जमलेत खायला.
इकडे अटक रे.
हे बघा, आणि एक कौल मस्त एकदम टॉपमध्ये संपलेला आहे, एकदम फर्स्ट क्लास झालेला आहे सगळा. आणि तिकडे खातायत.
मार दाखव.
हे बघा,
इकडे
हे बघा, मी खाऊ काय?
पाहिजे की जवळ हे पेट्रोलच्या मागं होती सगळं.
असा सगळा विषय आहे. आता काय, आता पुढचा काय विषय? हे 7 किलो आता चिकन.
पुढचा विषय काय नाही, फक्त संपवायचा आहे, बंद कर दे.
मित्रांनो क्राऊड चेक करा, हा क्राऊड आहे सगळा खायला.
आम्हाला थंड
खायला हवलं सगळे. हवलं सगळे आले खायला.
ते ताट बघू. कौल पण खाते तो टायमाला, कौल पण खातील.
अरे काय नाही माहिती, कौल पण
खातील नाही, खातील नाही, थंड झालं की
संपलं संपलं.
ए शिजलाय शिजलाय.
संपलं, आणायचं आणायचं.
शिजलाय शिजलाय. ए खाली तेरा
फुल क्राऊड.
ते कौल जास्त मस्त गरम आहेत काय?
संस्कार
मान त्याच्यावर टाकू, मान त्याच्यावर टाकू.
ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक.
इथे चांगली आग पण चांगली भेटली.
ए खरडव बनते, खरडव, ए खरडव.
थांब, खरडवाला पाहिजे ना.
हा असं करत होतो बरोबर. हा हे असं बरोबर.
हा खरडव.
हा नंतर चमच्याने काढत आले. काय रे
खरडव मी काढतो चमच्याने.
हे थांब थांब.
झालं.
पाय टाकले. हे काळी संपवली हो सगळी.
अरे काय नव्हती त्यात जास्त रे, काय नव्हती त्यात.
समजत नाही मला.
नाही, जास्त 300 ग्रॅमच होतं काळीज आणि हे सगळं दोन्ही.
मग म्हणूनच
मी तर ती दोन टाकली तीच.
हे काय काळीज, काळीज आहे ना?
काय माहिती. हा, तेल कुठं? ते तेलकट होतं.
हा
ही मानच आहे ना, ही मान आहे का एवढी सरळ आहे ती?
मानच आहे, दुसरं कोंबडीला एवढा लांब
मान आहे की दुसरा काय विषय?
कोंबडीला एवढं.
कोंबडीला एवढा नसतो काय, बोकड नाही तो, बोकड नाही तो.
बाईला तर आणलं नाही, पहिल्या बोकाडा आणला नाही.
ते मांडीने उडवून दिला नाही.
मूर्ख कापली मान.
त्याला मी सांगितलं
अरे तो बावलटच आहे.
नाही, तो बावलट आहे, बावलट आहे.
होय मंदई या आईल्या.
त्याचा अंदाज घेतला तर
मग त्याला सांगायचे ना की कोंबडी आम्ही करतो म्हणून.
अगं तिथे उचल ताटलीत करूया.
काय त्याला सांगायचं ना, फक्त भद्रवून दे, बाकी आपण बघतो.
त्याचा सगळा अंदाज घेतलेला आहे, काय एकंदर आहे तो त्याचा.
सायकल की नाही
यांच्या इथूनच गाडीची काढून नेली, काली चेस पॉकेट गेलेली.
ती पण येणार नाही, दोन पण येणार नाही. हे मेलो, हा कॅमेरा रेकॉर्ड करतोय हरामखोर.
मेलं.
होय आईला, ए तू का बोलायला सांगितलंस काय?
त्या माझ्याकडे चालवले.
आपण नाव नाही केलं रे.
मी माझा आले रेकॉर्डिंग तुझ्या आईला.
आत्ता येईल तुझं झालं.
सोड, तेवढं काय त्याच्यामध्ये काय नाव नाही.
नाही.
फिरो बघ, ए फिरो, चूक तुझ्याकडे आहे आमचं. हा मग हा चांगला सोडायला व्ह्यू वाढले, संस्कारचे व्ह्यू वाढले.
ए थंबनेलला फोटो आहे ना चांगला.
तो हे ह्याला उलट सुलट तो.
तर मित्रांनो,
पहिल्या पहिल्यांदा.
हे थांबा आता.
सगळं संपलेलं आहे. शेवटचे आता मान राहिले, ते आम्ही आज कधी खाणार आहोत. इकडे आहेत. सो आणि आपण पण ह्या ब्लॉगचं इथेच एंड करूया. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बनवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye.